ठाणे महापालिका निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना शनिवारी प्रशासनानं जाहीर केली. प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात 269 तक्रारी दाखल झाल्या असल्या तरी लोकमान्यनगर, पवारनगर वगळता उर्वरित प्रभागांची रचना जैसे थेच ठेवण्यात आल्याची माहिती पालिकेनं दिली. नगरविकास विभाग आणि राज्य निवडणूक आयोगानं मंजूर केलेल्या या रचनेनुसार एकूण 33 प्रभागांमध्ये 131 नगरसेवकांची निवड केली जाणार आहे. नगरसेवक किंवा प्रभाग संख्येत बदल झाला नसला तरी दिवा परिसरात मात्र एक नगरसेवक वाढल्यानं येथील राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्ह आहेत. ठाणे महापालिका निवडणुकीसाठी 22 ऑगस्ट रोजी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली होती. नागरिकांच्या हरकती आणि सूचना स्वीकृत करून त्यावर 10 सप्टेंबर रोजी सुनावणी घेण्यात आली. नगरविकास विभागानं नियुक्त केलेल्या प्राधिकृत अधिकारी संजय सेठी यांच्या उपस्थितीत सुनावणी घेण्यात आली होती. प्राप्त हरकती आणि सूचनांचा सांगोपांग विचार करून सेठी यांनी त्यांचा अभिप्राय नमूद केला होता. सेठी यांनी दिलेल्या अभिप्रायाच्या अनुषंगानं आवश्यक ते बदल करून प्रभाग रचनेचा अंतिम प्रस्ताव नगरविकास विभागाकडे पालिकेनं 15 सप्टेंबर रोजी अंतिम प्रस्ताव सादर केला. हा प्रस्ताव तपासून नगरविकास विभागानं तो राज्य निवडणूक आयोगाकडे मान्यतेसाठी सादर केला होता. त्याला निवडणूक आयोगानं 1 ऑक्टोबर रोजी अंतिम मंजुरी दिली. आता अंतिम प्रभाग रचनेवर कोणतीही हरकत, सूचना किंवा त्या अनुषंगानं सुनावणी नियमानुसार घेण्यात येणार नसल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय.